मराठवाडा आणि विदर्भाला जोडणाऱ्या धानोडा पुलावरील वाहतूक अखेर पूर्ववत झाली आहे, ज्यामुळे प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि इसापूर धरणातून पाणी सोडल्याने या पुलावरून वाहतूक ठप्प झाली होती. रात्रभर वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागला. यावर अधिक माहिती पाहूया. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे माहूरसह अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. इसापूर धरणातून अचानक पाणी सोडल्यामुळे पैनगंगा नदीवरील धानोडा पुलावरून पाणी वाहू लागलं, ज्यामुळे शनिवार संध्याकाळपासूनच रविवार सकाळपर्यंत वाहतूक पूर्णपणे थांबली होती. या पुलाच्या दोन्ही बाजूंना वाहनांचा लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. सलग तीन दिवस सुट्ट्या असल्यामुळे माहूरगडाला देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांसह अनेक प्रवाशांचे मोठे हाल झाले. त्यांची गैरसोय लक्षात घेऊन श्री रेणुकादेवी संस्थानने प्रवाशांसाठी खिचडी वाटपाची व्यवस्था या मदत कार्यात व्यवस्थापक योगेश साबळे आणि त्यांच्या टीमने सक्रिय सहभाग घेतला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस टीमनेही घटनास्थळी हजेरी लावली. रविवारी सकाळी पावसाचा जोर कमी झाल्यावर आणि पाणी ओसरल्यावर वाहतूक पूर्ववत सुरू झाली, ज्यामुळे सर्वांना दिलासा मिळाला. मात्र रात्रभर वीज पुरवठा खंडित झाल्याने शहरातील आणि तालुक्यातील नागरिक हैराण झाले होते. या पावसामुळे शेतजमीन खरडून गेल्या असून खरीप पिकांचेही मोठं नुकसान झाल्याचं समोर आलं आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालं आहे. तर अशा प्रकारे धानोडा पुलावरील वाहतूक पुन्हा सुरळीत झाली आहे, ज्यामुळे जनजीवन पूर्वपदावर येत आहे. मात्र या पावसामुळे झालेल्या नुकसानीचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. या घटनेवर सरकार काय उपाययोजना करते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.